आज D P D C ची मीटिंग या ठिकाणी झाली. आदरणीय दादा पहिल्यांदाच जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आले होते आणि अतिशय व्यवस्थित आज बैठक झाली, फार व्यापक बैठक झाली. सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी आपले आपले मुद्दे या ठिकाणी वापरले, ब- मुद्दे मांडले आणि यात या D P D C मध्ये म्हणजे येणाऱ्या वर्षी जो काय प्लॅन करायचा आहे त्या प्लॅनमध्ये जिल्ह्याला अधिकचा निधी मिळावा हा सर्वांनीच आग्रह धरला आणि त्यात दादांनी पण सकारात्मक या ठिकाणी अ, निर्णय घेतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच यावर्षी अधिकचा निधी मिळाल्यावर बीड जिल्ह्याच्या विकासाला आणखीन जास्त गती येईल.
काही महत्वाचे मुद्दे मानले तुम्ही विकासासाठी?
नाही नाही, सर्वच विषय विकासाचे, सर्वच. या ठिकाणी आमची कसलीही समोर चर्चा झालेली नाही. या बाबतीत जी चर्चा झाली त्या चर्चामध्ये जे काय असे आरोप आहेत तर आम्ही त्यांनी मांडलं, आम्ही म्हणलं की त्या ठिकाणी जर असं कुठं वाटत असेल तर सबंध पंधरा वर्षाची या ठिकाणी चौकशी सरकारने करावी.
तुम्ही आता दिल्लीला जाणार आहे का परत?